नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आजपासून IPL स्पर्धेला पुन्हा एकदा म्हणजेच 17 मे पासून सुरुवात होत आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील वादानंतर उर्वरित सामने खेळवले जाणार आहे. 10 संघांपैकी 7 संघ प्ले ऑफच्या रेसमध्ये आहे, तर 3 संघ IPL मधून बाहेर पडले आहे. चेन्नई, हैदराबाद आणि राजस्थान हे संघ IPL 2025 मधून बाहेर पडले आहे. पंजाब, गुजरात, दिल्ली, बंगलोर, मुंबई, लखनौ आणि कोलकाता हे संघ प्ले ऑफच्या शर्यतीत आहे. त्यामुळे बाकी सामने खूपच रोमांचक होणार आहे. पुन्हा एकदा कोलकाता विरुद्ध बंगलोर यांच्यातील सामन्याने स्पर्धेला सुरुवात होत आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगलोर गुणतालिकेत दुसऱ्या क्रमांकावर आहे. हा सामना जिंकून RCB प्लेऑफचे आपले स्थान पक्के करेल. दुसरीकडे KKR साठी हा सामना खूप महत्त्वाचा आहे. या सामन्यानंतर 18 मेला पंजाब किंग्ज विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यात लढत होईल. दिल्ली विरुद्ध गुजरात यांच्यात सामना रंगणार आहे. पुढचा सामना लखनौ आणि हैदराबाद यांच्यात लढाई होणार आहे. त्यानंतर राजस्थान रॉयल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना होणार आहे. तर असे असणार पुढील 5 सामन्यांचे IPLचे वेळापत्रक. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.